हॅलो मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा छोटा व्लॉग घेऊन आलेलो आहे. पेरूची वाडी, नाशिकमध्ये पेरूची वाडीची मिसळ फार फेमस आहे. तर आम्ही आज ते एक्सप्लोअर करण्यासाठी इथे आलेलो आहे. त्यासाठी बराच वेटिंग आम्हाला करावी लागली, पण वेटिंग करताना आजूबाजूचा जो एरिया आहे तो फार चांगला आहे. पेरूचे झाडं आपल्याला बरेचसे बघायला भेटतात. त्यानंतर लहान मुलांसाठी बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आहेत, जसे पाळणे आहेत. त्याच्यानंतर छोटीशी एक रिव्हर आहे, त्यांनी आर्टिफिशियल बनवलेली. त्या रिव्हरच्या पलीकडे आपण बघू शकतो की वेगळे वेगळे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत की जे मुलं त्या ठिकाणी थोडासा टाईम स्पेंड करू शकतात, पॅरेंट्स टाईम स्पेंड करू शकतात, जोपर्यंत आपल्याला स्टॉल भेटत नाही, जोपर्यंत आपल्याला एखादा जी मिसळ वगैरे येत नाही तोपर्यंत. तर लहान मुलांसाठी चांगल्या गोष्टी आहेत, खेळण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत जिथे आपण खेळू शकतो. बफेलो राईड म्हणून एक प्रकार आहे तिथे, जिथे आपण बसून बफेलो राईड करू शकतो. स्लायडिंग्स आहेत लहान मुलांसाठी, वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. सोबतच पॅरेंट्स तिथे बसून आपल्या मुलांकडे लक्ष ठेवू शकतात. आणि जागोजागी त्या ठिकाणी स्पीकर आहेत, चांगली म्युझिक आहे, ॲटमॉस्फिअर असतं. आपल्याला टेबल भेटल्यानंतर मिसळ आपल्याला त्या ठिकाणी सर्व करतात. आम्ही जी मिसळ ऑर्डर केलेली ती थोडी स्पायसी होती, because we like spicy things. मिसळ आलेली आहे, मिसळ आम्ही खाल्ली आणि एक चांगला अनुभव आम्हाला मिसळचा भेटला. जर का तुम्हाला मिसळ आवडत असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट केलं पाहिजे. मी मेनू कार्ड ब्लॉगमध्ये टाकलेला आहे, तुम्ही मेनू कार्ड बघू शकता. वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत.